मंडळी, आपल्या सभोवताली आपण अनेकदा अंध व्यक्तींना स्पर्शाच्या साहाय्यानं लिहिताना किंवा वाचताना पाहिलं असेल. मात्र ते कशा पद्धतीनं वाचतात, त्यांची लिपी नेमकी कोणती असते, त्या लिपीचा शोध नेमका कोणी लावला आणि ज्यांनी तो शोध लावला ते नेमके कोण आहेत, या लिपीला जागतिक स्तरावर कशी मान्यता मिळाली हे तुम्हाला माहिती आहे का? चला याच माध्यमातून आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरव मालक आणि आपण पाहताय सकाळ डिजिटल. अठराव्या शतकाच्या सुरुवातीचा काळ होता. सन अठराशे नऊ मध्ये फ्रान्समधल्या कुप्रे या गावात लुईस सायमन ब्रेल या मुलाचा जन्म झाला. अर्थात लुई हा लहानपणापासून अत्यंत खोडकर होता. त्याचे बाबा सायमन ब्रेल यांचा चर्म उद्योग म्हणजे चामड्याचा व्यवसाय होता. कालांतरानं लुई लहानपणापासून लहानाचा मोठा होत गेला. लुई तीन वर्षाचा असेल तो म्हणाला, बाबा मला हे बघायचंय. बाबांचा व्यवसाय बघण्यासाठी एक दिवस Louis Braille बाबांसोबत त्यांच्या दुकानात गेला. दुकानात गेल्याच्या नंतर बाबा कशा पद्धतीनं काम करतायत ते लुई अत्यंत बारकाईनं चाणाक्षपणे बघत होता. आपल्याकडे बाबांचं लक्ष नाही असं त्याच्या लक्षात आल्यानंतर तो बाबांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करू लागला. अचानक सभोवताली असलेलं हत्यार त्याच्या डोळ्यात गेलं आणि त्याचा डोळा निकामी झाला. एक डोळा निकामी झाल्यानंतर कालांतराने त्याचा प्रभाव होत दुसराही डोळा निकामी झाला. दोनही डोळ्यांनी अंध झाल्यानंतर त्याच्या आईबाबांना स्वाभाविकपणे त्याच्या भविष्याची काळजी होती. मात्र लुई त्याला शिकण्याची प्रचंड इच्छा होती. सभोवतालच्या वातावरणाचा अंदाज येत नव्हता, सभोवतालचं वातावरण कळत नव्हतं, तरी सुद्धा मनामध्ये एक प्रचंड पद्धतीची विलपावर होती. मी शिकणार, मी पुढे जाणार असं म्हणत त्यानं बाबांना शाळेत घाला अशा पद्धतीचा हट्ट केला आणि कालांतरानं Louis Braille याला शाळेत घातलं गेलं. लुई पंधरा वर्षाचा असताना एक दिवस अचानक फ्रान्स सैन्य दलाचे प्रमुख चार्ल्स डार्बियल एकदा त्याच्या शाळेत आले. त्यांची नजर लुईवर पडली आणि त्यांनी लुईच्या शिक्षकांना विचारलं, या मुलाला तुम्ही कसं शिकवता, कारण याला दिसत नाही. त्यावर ते म्हणाले की आमच्याकडे कुठल्याही पद्धतीचा उपाय नाही, तो फक्त इथे ऐकतो आणि घरी जातो. त्यावर त्यांनी एक युक्ती सुचवली. तत्कालीन काळामध्ये बारा टिंबांच्या आधारावर फ्रान्स सैन्य दलामध्ये एक लिपी वापरली जात होती. याच लिपीच्या आधारावर तुम्ही लुईला शिकवू शकता असं चार्ल्स डार्बियल यांनी लुईच्या शिक्षकांना सांगितलं आणि ती लिपी लुईकडे सुपूर्द करण्यात आली. मात्र ती लिपी लुईनं पाहिली तर ती बारा टिंबांची होती. बोटांच्या आधारावर ती लिपी वाचताना प्रचंड पद्धतीच्या अडचणी येत होत्या. परत एकदा निराशाच आली. पण लुईच्या मनात इच्छा होती. असं म्हणतात, imagination is the beginning of creation. याच म्हणीच्या आधारावर लुईनं पुढे आपला प्रयत्न सुरू ठेवला आणि त्या बारा टिंबांच्या लिपीच्या आधारावर सन अठराशे चोवीस ते अठराशे एकोणतीस या काळात लुईनं संशोधन केलं आणि अखेर सन अठराशे एकोणतीस रोजी सहा टिंबांची एक लिपी लुईनं बनवली. त्यानंतर शाळेमध्ये असलेल्या अनेक अंधमित्रांसोबत त्या लिपीच्या माध्यमातून लुईनं संवाद सुरू केला.
अनेक मित्रांना ती लिपी समजते आहे का, त्यातली अक्षरं कळत आहेत का, याचा त्याने विचार केला आणि त्यानंतर त्या लिपीला प्रचंड स्वरूपामध्ये प्रतिसाद मिळाला. पुढे सहा जानेवारी अठराशे बावन्न रोजी Louis Braille यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर तब्बल शंभर वर्षांनी म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न रोजी ब्रेल लिपीला जागतिक स्तरावर मान्यता मिळाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.